नमस्कार, चला तुम्हाला एक्साइटिंग एरिया दाखवतो आता. हा जो परिसर आहे ना, बऱ्याच वेळा इकडं बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. तर आता काय होतंय, आपला बाहेर पडायचा टायमिंग आणि त्याचा बाहेर पडायचा टायमिंग कदाचित चेंज होतो, परंतु शक्यतो मला टायमिंग माहिती आहे बरोबर त्या वेळेला मी बराबर निघतोय आणि शंभर टक्के इकडं भेटतोयच तो. परिसर आता एकदम एकदम शांत वातावरण असतं. रस्ता खराब आहे थोडा बरं का, त्याच्यामुळं कदाचित शूटिंग येईल नाही येईल, तुम्हाला वाटतच असेल, दिसत असेल रस्ता कसा खराब आहे. कुत्री भुंकण्याचा आवाज येतोय, तो आपली गाडी काही थांबलेली नाही. साईडला पण पाहतोय आपण, साईडला एक टॉर्च आहे आपल्याकडे. आम्हाला अंदाज होता कारण पाऊस झाला होता, पण चिखल वगैरे काय नाही रस्त्याने, एकदम शांत रस्ता आहे. आता पहिली गोष्ट एकदा काय झालं, कारण आम्हाला काय असं प्रथमदर्शी माणसांनी सांगितलंय का आपल्या ह्या भागात बंगाल टायगर म्हणजे वाघाचं अस्तित्व आहे. तर प्रयत्न केला आम्ही सापडायचा, पण मार्क भेटले आम्हाला. पण काय होतं फुटप्रिंट त्याची, फुटप्रिंट तर आम्हाला तर नाही वाटत असू शकतो म्हणून, कारण साईज होत्या मोठ्या होती चांगली पायाची साईज त्याच्या फुटप्रिंटची, पदमार्कची, पण काय नाही. आता शक्यतो आम्ही बाईकवरतीच आहे, बाईकवरती अशा रस्त्याने जाणं चुकीचंच आहे. शक्यतो एकट्याने जाऊच नाही, कारण काय होतं माहिती आहे का, पुढच्या बाईकचं हेडलाईट झालं तुम्हाला त्या बाईकचं हँडल लगेच वळवता येत नाही कुठं कुठल्याही दिशेला. काय अचानक पुढून जर आलं तर तुम्हाला नाही एवढं सावधरीतीने नाही करतात, गिअर उतरवता येत नाही वगैरे, त्याला भरपूर कारण आहेत. शक्यतो अशा रस्त्याने ड्राय रस्त्याने कधी जायचंच नाही. हा काहीतरी दिसत दिसतो डोळे नाही लागत. एक मिनिटं काहीतरी दिसत नाही. आमच्याकडे दुसरी एक टॉर्च आहे, त्या टॉर्चनी बाजूचं हे पाहतोय आम्ही.
तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो आम्ही, जेणेकरून घरी बसून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा त्या व्हिडिओला. असेच नवनवीन व्हिडिओ नवनवीन परिसरातील तुम्हाला. आता शक्यतो आम्ही काय अभयारण्यात वगैरे कुठे फिरत नाही, ते सगळं आपला जो मानवी वसाहती असतात ना त्या एरियात आम्ही सर्वे करतोय. आणि त्याच्यात किती बिबटे काय असतात ते बरेचसे हल्ले होतात ना, त्याच्यामुळे आम्ही शक्यतो कुठं प्रवास करतानाच शूटिंग काढतो आम्ही, तस त्याच्यासाठी नाही फिरत आम्ही. आणि याच्यात फायदा असा होतो का आपल्याला कळतं कुठल्या परिसरात बिबट्याचा वावर आहे किंवा नाही. अजून तर काय आपल्याला दिसलं नाही.
कट करून परत हा. कट करून परत उतरू ना. बस, त्याला नका त्रास देऊ आता. ये.
तर इथे एक घर क्रॉस झालंय, ऐन रानामध्ये ते घर, तेवढंच घर आहे शक्यतो. आणि त्याला पण कॅमेरे लावलेले आहेत, सी सी टी व्ही. सफर आहे, घर नाही मोठं घर नाही, असं सफर गेलेले आहे, त्याला कॅमेरे लावले. याचा अर्थ या परिसरात बिबट्याचा वापर आहे शंभर टक्के, किंवा वन्य प्राणी येतच असतील. मोटरसायकलवरती फायदा काय होतो माहिती आहे का, गाडीचा आवाज येत नाही, प्राणी सावध होत नाही, ते डिस्टर्ब होत नाहीत. त्याच्यामुळं आता बरीचशी लोकं म्हणतात हल्ला करतात हल्ला करतात, काय मला नाही माहीत वाटत ते, परंतु मोटरसायकलने त्यांना त्रास होत नाही, काय त्यांना हॉर्न नाही आपण वाजवत, काय नाही काय नाही, त्यांना त्यांच्या रहिवासीत जागेवरती आपण डिस्टर्ब करतच नाही पहिली गोष्ट. तर ह्या इथं एकदा तरच भेटला होता आम्हाला, त्यावेळेस फोर व्हीलर होते आमच्याकडं, पण ते फोर व्हीलरमध्ये काय होतं, आता जो रात्रीचा आनंद आहे ना तो घेता येत नाही. आम्ही दोन्ही बाजूला बॅटरी, पुढचं टॉर्चमध्ये पण गाडीच्या हेडलाईटमध्ये पण दिसत असेल, समजा पुढून काही पळालं वगैरे क्रॉस झाला आपल्याला तर ते पण दिसेल पुढून, पण साईडने पण आम्ही पाहण्याचा प्रयत्न करतो. हा, या स्पॉटला तरच दिसला होता आम्हाला. रस्ता खराब आहे कदाचित, तुम्हाला दिसल नाही दिसल. इथे एक घर आलंय, त्या घरापाशी एक कुत्रं होतं, आहे का नाही, कुत्रं दिसत नाही.
याचा अर्थ कुत्रं गायब केलंय, नाहीतर नेहमी आम्हाला ते कुत्रं दिसायचं. आणि त्याच कुत्र्याच्या काही अंतरावरती आम्हाला बिबट्याची जोडी दिसली होती. मस्त वावरात बसले होते. तो व्हिडिओ टाकला होता मी पाठीमागं, पहा तुम्हाला. लेफ्टला लेफ्ट तिकडं लेफ्टला आवाज आला काय तो स्पॉट मोकळं. इकडंच हात तो स्पॉट आहे, तिथं बिबट्याचे नेहमी वास्तव्य शंभर टक्के असतं. परंतु आज काही आम्हाला दर्शन नाही. पाऊस पण लांबणीला आल्यामुळे ना काही चिखल नाही, पाणी नाही. तर त्यांचं शिकारीचं कसं काय म्हणा इथं सांगता येत नाही आपल्याला. परंतु रस्ता खूप खराब आहे. शेतामध्ये कुठून पर्यंत काही नाही, सगळं सुनसान. एक फुकट दिसली, फ्लॅश झाले आम्हाला, वरतून गेले आमच्या गाडीवरतून. परंतु दुसरं काय नाही. शंका होती, काही नाही. पहिलं तर गोष्ट आम्ही या ठिकाण सांगत नाही कधी कुणाला, कारण काय होतं माहिती आहे का, या ठिकाणात जर डिटेल जर दिली तर लोक येण्याचा प्रयत्न करतात आणि प्रयत्न केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, त्या प्राण्यांना त्रास होईल आणि त्यांनाही धोका, स्वतःलाही धोका. त्याच्यामुळं काय आपण रिस्क घेत नाही. डिस्क्रिप्शनमध्ये आपण काय त्या ॲड्रेस टाकत नाही, हा एक्साइटिंग एरिया कुठला आहे काय ते. परंतु एरिया खूप सुंदर आहे, चांगला आहे. या साईडनी रस्त्याने शक्यतो गाडी जात नाही. आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. घरं नाही, काही नाही.